बेल आयकन क्लिक करा आणि मराठी कट्ट्याच्या सर्व अपडेट्स लगेच मिळवा.
मी तिला फक्त आणि फक्त एक कमाल ॲक्ट्रेस आणि रिंकू म्हणूनच बघितला.
Sairat नंतर कानाकोपऱ्यात लोक ओळखायला लागले, स्वतःची एक ओळख निर्माण झाली आहे, लोक प्रेम करतायत. दोघं खूप भारी आहेत. माझ्या मम्मी भारी का पप्पा भारी असं नाही करू शकत, तर ते आईबाप असल्यासारखे आहेत दोघं. तर एका कोणाबद्दल नाही खूप छान सांगू शकत. तर खूप Thank you.
सर्वात आधी Marathi कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. Sir, Kaagar, कागरचा मिनिंग काय आहे ॲक्च्युली?
Kaagar म्हणजे फुटवा. हा 200 वर्षांपूर्वी वापरलेला खूप जुना शब्द आहे. कागर म्हणजे फुटवा, नवीन जी पालवी फुटते कोवळी, त्याला म्हणतात कागर.
तुमची कास्टिंग कशी झाली कागरसाठी?
कास्टिंग म्हणजे आमचं हा तर खरं तर प्रश्न मकरंद सरांनाच विचारा, पण जसं ते म्हणत आलेत की तिचं तिचं कास्टिंग ते त्यांना माहीत होतं, हिचं काम बघितलेलं त्यांनी, Sairat मध्ये काम बघितलेलं, प्लस हा जो विषय आहे कागरचा आणि अख्खी जी दुनिया आहे ह्या मूवीतली, तर ही दुनिया रिंकूने खूप जवळून बघितलेली आहे, म्हणून त्यांना त्यांच्या त्यांच्या डोक्यात होतं की कशा प्रकारची ही भूमिका असली पाहिजे, लिखाणापासून त्यांच्या डोक्यात होतं, म्हणून तिचं झालेलं आहे कास्टिंग.
सरांना विचारा.
आणि हे सगळं हे मकरंद सरांनी स्वतः सांगितलं म्हणून आणि ऑफकोर्स काम बघितलेलंच आहे, तेच म्हणालो, काम तर ऑफकोर्स ती चांगलंच करते त्याच्याबद्दल आहे.
काम पण चांगलं करते.
आणि माझं कास्टिंग त्यांनी माझं एक नाटक बघितलेलं, अनिरुद्ध कुटवडांनी बसवलेलं, रोमिओ ज्युलिएट करत होतो, तर ते नाटक त्यांनी बघितलेलं, तर त्यांना माहीत होतं की मी कशा प्रकारे काम करू शकतो, पण ही दुनिया समजायला वगैरे हे त्यांना एक कळलं की काम चांगलं करतोय, तर त्यात मग वेट रिडक्शन असू दे किंवा भाषेचं काय म्हणजे वेगळी भाषा असेल की मुंबईचा नंतर अख्ख्या पश्चिम महाराष्ट्राची भाषा आहे, ती नक्कीच करू शकतो आपण नंतर. तर अशा प्रकारे आमचं दोघांचं कास्टिंग मकरंद सरांनी केलेलं.
Sairat नंतर तुमच्या आयुष्यात काय काय बदल झाले?
खूप बदल झाले. Sairat च्या आधी कोणी ओळखत नव्हतं, स्वतःची एक ओळख नव्हती. Sairat नंतर कानाकोपऱ्यात लोक ओळखायला लागले, स्वतःची एक ओळख निर्माण झाली आहे, लोक प्रेम करतायत आणि त्यांच्यामुळे खूप काय म्हणतात एनर्जी येते पुढे काम करायला आणि खूप आनंद वाटतो.
Sairat नंतर अकलूजमध्ये तुम्ही गेल्यानंतर असा प्रतिसाद आम्ही बघितला, तर तिथल्या लोकांच्या भावना काय आहेत आपल्याबद्दल?
Sairat नंतर तर नक्कीच खुश होते लोक, कारण त्यांना खूप आनंद झालता की आपलं अकलूज नाव पोरीनी अकलूज नाव ओळखतायत आता रिंकू राजगुरूचं गाव म्हणून. आणि त्यांना खूप अपेक्षा होत्या की पुढे काय करतेय, काय करणार आहे. आणि जेव्हा त्यांना कळालं की मकरंद माने आणि मी आम्ही एक फिल्म करतोय आणि आम्ही दोघे मूळचे अकलूजचे आहेत, तर त्यांना खूप आनंद झाला की अरे वा छान आहे.
अकलूजचेच आहे.
आणि कागरची गाणी येत आहेत, टीजर येतोय, ट्रेलर आला, तर खूप खुश आहेत लोक. त्यांना खूप आनंद होतोय की मला पुन्हा बघायला.
पण आता तुम्ही एवढे फेममध्ये आलात, पण तुम्ही आता जुन्या गोष्टी आठवाल तेव्हा तुम्ही काय मिस करता त्यातलं?
जे करता येत नाही तुम्हाला आता?
मिस म्हणजे तेच की मैत्रिणींबरोबर बाहेर फिरायला जाणं, कुठेही जाणं, दंगामस्ती करणं, या सगळ्या गोष्टी.
नाही, आता कागरबद्दल तुम्ही काय सांगणार आपल्या भूमिकेबद्दल?
कागरमध्ये मी प्रियदर्शनी म्हणजेच तिला राणी म्हणून हाक मारतात, राणीची भूमिका करते. तर ती युवराजवरती खूप जीवापाड प्रेम करणारी पोरगी आहे आणि त्याला मदत करणारी आहे त्याच्या कामात. ती खूप धाडसी आहे, आत्मविश्वासी आहे, पण ती खूप समजून शांतपणे आणि विचार करून काम करते. आणि गावाकडे असतं ना चार भिंतीत मुलींचं आयुष्य, तर ती त्याला तडा देऊन म्हणजे त्या उंबरठा बाहेरच जणू काही ती जाते. आणि तरुण मुली ज्या स्वप्न पाहतात त्यांना काहीतरी करायची इच्छा असते, ती त्यांच्यासाठी काहीतरी करू इच्छिते. राजकारणात स्त्री नेतृत्व करणारी ती राणी आहे.
ओके, या राणी बरोबर काम करण्याचा एक्सपिरियन्स कसा होता?
Thank you.
<laughs> Rinku बरोबर काम करण्याचा एक्सपिरियन्स म्हणजे ती म्हणजे मी तिचं आधी काम बघितलेलं आहे आणि ती खूप सुंदर काम करते आणि ती खूप सटल आणि खूप नॅचरल काम करते ती, आणि मला माहीत होतं. तर मला आधीच एवढा आनंद झाला ना की बाबा जेव्हा को ॲक्टरही आपलं खूप चांगलं काम करत असतो ना, तर आपणच आपल्यामध्येच तो कॉन्फिडन्स येतो आणि आपल्यालाच कुठेतरी वाटतं की अरे आपणही त्या तोडीचं काम केलं पाहिजे. आणि ते मोटिवेशन घेऊन मी ते काम केलं. कारण की मी तिला कधीही सुपरस्टार किंवा असं मी, कारण की मला तिच्यावर काम करायचं होतं म्हणून मी असं कधी डोक्यात नाही ठेवलं. मी तिला फक्त आणि फक्त एक कमाल ॲक्ट्रेस आणि रिंकू म्हणूनच बघितलं आणि तसंच आम्ही हे एक काम केलं आणि ते तसं ना दिसतंय त्या स्क्रीनवरती.
तुम्ही बोलले तसं आपल्या बाबांची भावना कशी होती जेव्हा कळालं तुम्ही या पिक्चरमध्ये काम करतात किंवा रिंकू समोर काम करतात?
माझ्या वडिलांची प्रत्येक जसं वडिलांना वाटेल तसंच होतं, ती पण वडीलच आहेत, तर त्यांचं काही वेगळं नाही, त्यांच्या पण डोळ्यात पाणी होतं. तर प्रत्येकाच्या जसं आहे सेमच आहेत, काय एवढा असा फरक नाही. पण त्यांना खूप बरं वाटलं की खूप चांगल्या डिरेक्टर बरोबर आणि खूप चांगल्या ॲक्टर्स बरोबर काम करायची संधी मिळते आणि खूप कमी लोकांना मिळतं असा चान्स, आणि तो मला मिळाला. तर त्यांना कुठेतरी माहीत होतं की मी तसं तसं तशी तशी मेहनत घेईन आणि तसं तसं काम करेन, हा त्यांना कॉन्फिडन्स होता, म्हणून ते खुशही होते, ते जरासे नर्वसही होते, पण आता तर ते खूपच खुश आहेत.
रिंकू, नागराज सरांबरोबर आपण काम केलं, तेच आता मकरंद सरांबरोबर तुम्ही आहात या मूवीमध्ये, तर दोघांकडून काय वेगळं म्हणजे तुम्ही कसं डिस्क्राईब कराल, काय काय वेगवेगळं शिकायला मिळालं तुम्हाला?
वेगळं म्हणजे मला फिल्मचं काही माहितीच नव्हतं, तर नागराज सरांकडून सगळंच शिकायला मिळालं. ॲक्टिंग असेल, कॅमेरासमोर जाणं असेल, लाईट असेल, या सगळ्याच गोष्टी कशा सांभाळून काम करायचं. दोघंही खूप वेगळी आहेत, दोघंही मकरंद सर आणि नागराज सर दोघंही खूप वेगळी आहेत. दोघांचे विचार दोघं खूप भारी आहेत. माझ्या मम्मी भारी का पप्पा भारी असं नाही करू शकत, तर ते आईबाप असल्यासारखे आहेत दोघं. तर एका कोणाबद्दल नाही खूप छान सांगू शकत. तर खूप सेन्सिबल माणसं आहेत, ऍक्टरचा कम्फर्टनेस बघून ते काम करून घेतात आणि खूप मजा येते त्यांच्याबरोबर, दोघांबरोबर काम करताना आणि खूप काही शिकायला मिळतं.
Sairat मधली आर्ची आणि राणी यांना कसं डिस्क्राईब करशील वेगवेगळं?
मला असं वाटतं मी करण्यापेक्षा तुम्ही फिल्म बघा आणि तुम्हीच मला सांगा की Sairat च्या आर्चीत काय वेगळं आणि राणीत काय वेगळं.
आणि आम्हाला समजलंय का तुम्हाला विकी कौशल खूप आवडतो.
तो ऍक्टर म्हणून मला खूप आवडतो.
तर त्यांच्याबरोबर काम करायला मिळालं, बॉलिवूड डेब्यू मिळाला,
कारण <laughs>
मीही करेन.
म्हणजे कशी असेल एक्साइटमेंट?
मला छान वाटेल, एवढा मोठा ऍक्टर आणि तो इतकं सुंदर काम करतो, इतकं सटल करतो, तर मला शिकायला मिळेल त्याच्याकडून आणि मजा येईल काम करायला.
शुभंकर बरोबर आता डेब्यू कसा होता एक्सपिरियन्स?
अरे खूप खूप छान, खूप छान. आमचं बॉन्डिंग लगेच झालं. त्यांनी शुभंकर असा आहे की लगेच मिक्स होतो आणि लगेच आम्ही बोलायला लागलो, गप्पा मारायला लागलो. मग सीन करताना पण जाणवलं की अरे आपण अच्छे चांगले मित्र झालोय आम्ही एकमेकांना खूप कम्फर्टनेसनी आम्ही म्हणजे खूप कम्फर्ट होतो एकमेकांबरोबर काम करताना आणि खूप मजा आली. आणि त्याचा एक्सपिरियन्स इतका होता की शुभंकर खूप छान काम करतो, त्याच्याकडूनही शिकण्यासारखं.
आर्ची ते राणीचा मेकओव्हर कसा होता?
मेक ओव्हर म्हणजे आता ते वजन कमी करणं असेल तर मधल्या काळात माझं खूप वाढलं, मी स्वतःसाठी कमी केलं वजन, मी वाचन वाढवलं, मी बाकीच्या गोष्टी ऑब्झर्व करायला लागले. आणि जेव्हा कागर माझ्याकडे आला तेव्हा मी फक्त राणीवरती खूप फोकस केलं, का तर मला ती राणी भूमिका, मला त्यात आर्ची किंवा रिंकूची छटा कुठे दाखवायची नव्हती, मला ती राणीच दाखवायची होती, तर त्याच्यासाठी कष्ट घेतले. मी एवढंच सांगेन की कागर फिल्ममध्ये तुम्ही म्हणजे कागर फिल्म तुम्ही लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत बघू शकता. तुम्हाला मी जी भूमिका करते राणी, ती आपलीशी वाटेल. शुभंकरची भूमिका करतो युवराज, ती खूप सुंदर आहे. राणी युवराजची खूप छान लव्ह स्टोरी आहे, सामाजिक समस्या आहेत, राजकारण आहे, मित्रांची गोष्ट आहे, नात्यांची गंमत आहे. तर तुम्हाला ह्या फिल्ममध्ये सगळं बघायला मिळेल. तर 26 एप्रिलला प्लीज बघा.